नमस्कार मित्रांनो, मराठी अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मराठी सिनेमासृष्टीतून एक वाईट बातमी समोर येत आहे. ज्येष्ठ अभिनेते दिग्दर्शक महेश मांजरेकर यांच्या पहिल्या पत्नी दीपा मेहता यांचं धक्कादायक निधन झालं. त्यांचा मुलगा सत्या मांजरेकर याने सोशल मीडियावर पोस्ट करत दुःखद बातमी दिली आहे. महेश मांजरेकर आणि दीपा मेहता यांचे एकोणावीसशे सत्याऐंशी मध्ये लग्न झालं होतं. दोघेही कॉलेजपासूनच एकत्र होते. त्यांना अश्मी आणि सत्या ही दोन मुलं झाली. मुलांच्या जन्मानंतर महेश मांजरेकर आणि दीपा यांचे मतभेद निर्माण झाले होते. त्यानंतर त्यांनी घटस्फोट घेतला. नंतर महेश यांनी अभिनेत्री मेधासोबत दुसरं लग्न केलं. मेधा यांना पूर्वाश्रमीच्या पतीपासून गौरी नावाची मुलगी होती. पुढे महेश आणि मेधा यांना सई नावाची मुलगी झाली. घटस्फोटानंतर दीपा मेहता यांची दोन्ही मुलं सत्या आणि अश्मी वडील महेश यांच्याकडेच राहिले होते. दीपा या एकट्याच राहत होत्या. आई मुलगा वेगळे राहत असले तरी सत्या आणि दीपा यांच्यामध्ये स्पेशल बॉन्ड होता. सत्याच्या प्रत्येक छोट्या मोठ्या प्रसंगात त्या कायम त्यांच्यासोबत असायच्या. त्या क्वीन ऑफ हार्ट्स हा साड्यांचा ब्रँड चालवत असत. त्यांच्या ब्रँडच्या साड्यांना मराठी सिनेमा विश्वातून नाही तर बॉलिवूडमधूनही खूप मागणी असायची. तसेच त्यांनी स्वतःची लेक अश्मी या ब्रँडसाठी मॉडेलिंग करायची. दीपा मेहता यांच्या निधनाने संपूर्ण मांजरेकर कुटुंबावर आणि मित्रपरिवारावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. त्यांच्या अशा अचानक निधनाने सर्वांना धक्का बसलाय. त्यांचा मुलगा सत्या मांजरेकरने सोशल मीडियावर आईच्या आठवणीत भावूक पोस्ट शेअर करत शोक व्यक्त करताना म्हटले आहे की, आज एका प्रकाशाचा किरण दाखवणारा मार्गदर्शक मी गमावला. ती फक्त आई नव्हती, ती एक प्रेरणा होती. ती आईपेक्षाही खूप अधिक होती. तिने ताकदीने आणि धाडसाने आम्हा मुलांना मोठं स्वप्न पाहण्यास सक्षम बनवलं होतं. तिने दिलेल्या संस्कारातून आम्ही घडलो. माझ्यामध्ये ती कायम जिवंत राहील. दीपा मेहतांचे निधन हे त्यांची मुलं सत्या आणि अश्मीसाठी खूप मोठा धक्का आहे. दरम्यान दीपा मेहता यांच्या निधनाचे कारण अद्याप समोर आलेले नाही. मात्र सध्या त्यांच्या मुलांची अवस्था ही अत्यंत वाईट आहे. ईश्वर त्यांना या दुःखामधून सावरण्याची शक्ती देवो अशीच प्रार्थना सगळे कलाकार आणि चाहते करत आहे.